नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालयात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने सत्कार. 36 विद्यार्थ्यांचे शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील जवाहर नवोदय विद्यालयात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने दिनांक 19 मे रोजी दुपारी 1 वाजता राजकुमार बडोले यांच्या कार्यालयात संपन्न झाले. जवाहर नवोदय विद्यालयात निवड झालेल्या जिल्ह्यातील एकूण 80 जागांपैकी 36 विद्यार्थी हे अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रातील सडक अर्जुनी व अर्जुनी मोर या तालुक्यातील आहेत. या विद्यार्थ्यांचे शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की या विद्यार्थ्यांनी ध्येय ठरवून, शिस्त लावून स्वतःला घडवलं पाहिजे आणि उच्च शिक्षण घेतलं पाहिजे. यासाठी पालकांनी त्यांचे गुण ओळखून योग्य संस्कार करण्याची गरज आहे व शिक्षकांनी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याची गरज आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने जिल्हा परिषद सदस्या कविताताई रंगारी, निशाताई तोळासे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका शारदाताई बडोले, गोंदिया जिल्हा शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष किशोर बावनकर,
पंचायत समिती सडक अर्जुनीचे उपसभापती शैलेंद्रजी कापगते,
अर्जुनी मोर पंचायत समितीचे उपसभापती होमराज कुस्तोळे, पंचायत समिती सदस्य चेतन वडगाये, वर्षाताई शहारे, माजी सभापती गिरीधर हत्तीमारे, माजी उपसभापती राजेश कटाने, तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत धानगाये, कुहमारा सरपंच प्रतिभाताई बेंडरकर, रंजनाताई भोई, वराठे sir, Borkar sir, Meshram sir, Rajesh Kadu sir, Suresh Amle sir, Sudhir Wahane sir, Raut sir, Rajkumar Badole फाउंडेशनचे प्रशांत शहारे आदी उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन शैलेंद्र कापगते यांनी केले, तर आभार प्रदर्शन चेतन वडगाये यांनी केले.
गोंदिया जिल्ह्यामध्ये जवाहर नगर नवोदय विद्यालयामध्ये जे 80 मुलं सिलेक्ट केले जातात दरवर्षी, तर त्यापैकी एकूण 36 मुलं हे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून निवड त्यांची झालेली आहे. आणि त्यानिमित्त या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याच्या दृष्टीनं राजकुमार बडोले फाउंडेशन यांच्यातर्फे आज या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांच्या पालकांचा आणि त्याचबरोबर त्यांच्या शिक्षकांचा सत्काराचा कार्यक्रम राजकुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि मला फार बरं वाटलं यावेळेस की एकूण 80 विद्यार्थ्यांपैकी 36 मुलं हे अत्यंत ग्रामीण भागातले, अर्जुनी मोरगाव विधानसभेतल्या प्रत्येक छोट्या छोट्या गावातले आहेत. आणि नक्कीच ही आपल्या या विधानसभा क्षेत्रातील आमच्या ज्या शाळा आहेत, त्या शाळांचे जे शिक्षक वृंद आहेत, त्याच्यासाठी मेहनत घेणारे त्यांचे पालक आहेत आणि या सगळ्यांच्या ॲक्च्युअल त्यांनी केलेला जो त्यांच्यावर संस्कार आहे, त्याच्यामुळे ही विद्यार्थी, एकूण 36 विद्यार्थी या ठिकाणी, या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे राजकुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून.
किशोर बावनकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अबकारीटोला, तसेच जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, जिल्हा गोंदिया. आज राजकुमारजी बडोले फाउंडेशन तर्फे नवेगाव येथे नवोदय विद्यालयामध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्यांची निवड झाली, त्या सर्व विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार सोहळा राजकुमार बडोले फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आला. त्याबद्दल मी माझ्या गुरुजनांतर्फे, पालकांतर्फे आणि सर्व विद्यार्थ्यांतर्फे या फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो.
माझे नाव दिलीप मनसाराम हातझाडे. मी पोलीस स्टेशन देवरी येथे पोलीस शिपाई पदावर आहे. माझी मुलगी श्रावणी दिलीप हातझाडे ही जिल्हा परिषद शाळेत बक्की येथे पाचवीला होती आणि तिला वर्ग शिक्षक होते श्री कडुकर सर. त्यांच्यामुळे माझी मुलगी आज नवोदयला लागली आहे आणि तिचा माननीय बडोले सा यांचे सहाय्याने आज सत्कार करण्यात आलेला आहे.
मी जिल्हा परिषद बकीमेंडकी इथे शिकत होती आणि माझे वर्ग शिक्षक श्री कडुकार सर आहेत आणि ते आम्हाला खूप प्रोत्साहन दिला, त्यांनी आम्हाला खूप शिकवला आणि श्री बडोले सर यांच्या फाउंडेशन यांनी आम्हाला सत्कार केला आणि आम्हाला खूप आनंद झाला.
सुधीर खोब्रागडे आहे. मी GS high school सडक अर्जुनी इथे शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव मिस बोधे मॅम आहे आणि मला नवोदय परीक्षा याच्यासाठी मार्गदर्शक देणारे सरांचं नाव आहे विनोद धकाते सर. आज आमचा ह्या ठिकाणी म्हणजे श्री राजकुमार बडोले यांच्या फाउंडेशनमध्ये आमचा सत्कार झाला आहे. आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
देवेंद्र ब्राह्मणकर आहे. मी Paradise Kids Care English Care स्कूलमध्ये शिकते. माझं नवोदयमध्ये निवड झालेलं आहे. श्री राजकुमार बडोले यांच्या फाउंडेशनच्या वतीने आज सत्कार करण्यात आला आहे त्यांच्यामुळे. Thank you.